ए इलो रे इलो, इकडे इकडे आम्ही सुरू करायचो. ओ या या गणपती गणपतीचा हा, गणपती चलतो गणपती असा 1.5 दिवसच असा, नाही तिकडे कसे लोक.
हलता आमचो गणपती.
नमस्कार मंडळी, आज आपण आत्ता छोटीशी गंमत बघायला जाणार आहोत. तर मित्रांनो, गंमत अशी आहे की जे मूव्हिंग पिक्चर, ज्याला आपण चलचित्र असंही म्हणतो, जे मुंबईमध्ये आत्ता जवळजवळ सगळ्या सार्वजनिक गणपतींच्या ठिकाणी आपण लहानपणी आपलं बघत होतो, पण ते आता हळूहळू आता लुप्त होत चाललेलं आहे. तर आत्ता आपण पावसकर कुटुंबाच्या घरी भेट देणार आहोत आणि गणपतीच्या निमित्ताने त्यांनी ही संस्कृती कशा पद्धतीने जपली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर वेळ न घालवता चला.
आयडिया म्हणजे आम्ही लहानपणापासून हे बघतोय, हे संस्कार म्हणतात ते असं आहे. आमचे वडील कोकणात आधी घरोघरी गणपती असतात ना सगळ्यांकडे, पण त्यातल्या त्यात मग लोक काय, काही जण, बहुतेक जास्त लोकांकडे असं चलचित्र असतं. मग चलचित्र ते लोक कसे प्रोफेशनल माणसांकडून असं बनवून वगैरे घ्यायचे. पण आमच्या घरी काय असायचं की आमचे वडील दुकानातून घरी गेले आणि आमचा गणपती असायचा बांद्याला, तिकडे गेले की ते काही ना काही करत बसायचे. म्हणजे मागचं चक्र म्हणा, त्यावेळी अशा मोटर्स वगैरे अवेलेबल नव्हत्या. मग ते फॅन ओपन करून त्याला ते चक्र बनवून वगैरे सगळे आयडिया करून ते बघायचं. ते आम्ही बघत असायचो लहानपणी, हे कसं करतात, काय करतात वगैरे. आणि त्यामुळे मग इंटरेस्ट आला. आम्ही मग प्रत्येक मग तो गणपती 1.5 दिवसाचा असू दे, 5 दिवस, सहसा 1.5 दिवसाचाच असायचा. आणि बऱ्याच ठिकाणी कसं कोणी 5 दिवसाचा असला किंवा 11 दिवसाचा असला तर ते बनवायचे हे सगळं चलचित्र वगैरे, कारण त्याला वेळ पण लागतो तेवढा. आणि मग ते एवढं बनवलं तर 1.5 दिवसासाठी कशाला, 5 दिवस, 10 आणि रूम असायचे गणपतीचे, ते बनवायचे सगळं.
एक रूम असायची. जागा मोठा असायची.
पण आमच्या घरी काय असायचं की शक्य व्हायचं नाही लोकांना, म्हणजे घरातल्यांना, की 11 दिवस ठेवा, 5 दिवस ठेवा, मग 1.5 दिवसच असायचा. पण त्या 1.5 दिवसात आम्ही मग वेगवेगळी चलचित्र बनवायचो, पण ते स्वतः बनवायचे.
मी सुद्धा असं सावंतवाडीवरून बांद्याला रात्रीचं जायचो, रात्रभर ते बनवायचो 8 दिवस, सकाळी परत घरी यायचं. असं त्याच्यावरून हे पुढे इंटरेस्ट
मारुतीची शेपटी सांगायला
<laughs>
चालू झालं सगळं.
वही.
यावेळी आमची नात <laughs> तिला वेगवेगळ्या गोष्टी सिनूला सांगाव्या लागतात सगळं. तर आता इथं जयश्रीने सांगितल्याप्रमाणे ही नेहमी गोष्टी वगैरे सांगत असायची ना, तर ती गोष्ट ऐकून मग विचार तर होता काय बनवायचं, कारण प्रत्येक वर्षी काय ना काय बनवावं लागतं आणि त्याची आयडिया एक महिना आधीच डोक्यात विषय हे करावा लागतो की
ठेवायला लागतो विषय.
एक्झॅक्टली.
त्याला तयारी कशी करायची, काय सगळं गोळा करावं लागतं, लहान सहान गोष्टी सगळ्या आयत्या वेळी काय मिळत नाही.
आणि तेवढ्याच्यात पण तो बसला पाहिजे ना सीझन.
आणि परत जागेचा पण विचार केला पाहिजे. मग त्यावरून मग विचार केला की ह्यावेळी आपण कार्तिकेय आणि गणपतीची गोष्ट बनवूया, की आता हे बनवायचं आहे तर कार्तिकेयन कसं करायचं, नंतर मग गणपतीला कसं फिरवायचं.
ती बोली मिळाली नाही. ते आमच्या पाठीमागून चालू आहे.
तर गणपतीला फिरवायचं तर मध्ये शंकर पार्वती आहे, मग ते त्याला मोटर लावून शक्य होणार नाही, मग त्याला वेगळी आयडिया करावी लागली की मग त्यासाठी मग आमचं प्रोफेशन कामाला येतं.
इंजिनियर.
इंजिनिअरिंगमध्ये कसं आहे की हा 3 प्रदक्षिणा घातल्यावर कसा थांबणार, मग त्याला टायमर लावून पण करू शकता तुम्ही, पण ते टायमर लावून मग करायचं नव्हतं. मग ते त्यासाठी मग इंजिनिअरिंगमध्ये काय आहे, तर त्याला गिअर व्हील वापरून केलेली आहे. ती गिअर व्हील स्वतः बनवली आणि ती सुद्धा कार्टूनच्या पुठ्ठ्याने बनवली सगळी.
हो.
सगळं टाकाऊतून टिकाऊ त्या टाईप आहे.
आणि
असं मुद्दाम खर्च
बरोबर.
पृथ्वी जी होती, पृथ्वीला कार्तिकेयन फिरतोय ते एवढं कठीण नव्हतं.
करून सुद्धा नाही.
ते मोटर होती, वरून मोटर लावली की ते फिरणार.
ती वरची मोटर हा ठीक आहे.
हा
हे एकदम युनिक हे आहे. गणपतीला फिरवणं हे खूप एक्साइट.
गणपती, आणि ते सुद्धा 3 फेऱ्या झाल्यावर तो थांबणार, थांबून परत मग सुरू करणार. फक्त फेऱ्या मारत राहायचं असेल तर बनवता आलं असतं नॉर्मल, पण त्याला ते 3 फेऱ्या मारल्यावर तो थांबणार, नंतर परत चालू करणार, असं होतं.
पाण्याची आमच्याकडे करंजी हा पूर्ण कोकणात किंवा गणपतीत बनतो, दिवाळीत नाही. दोन प्रकारच्या करंज्या, साठ्याच्या आणि गोळा म्हणजे साखरेच्या. मग त्या तशा आम्ही करतो. पंचखाद्य करतो, कारण गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर पंचखाद्य वाटायची रीत आहे. मग ते लाह्याचं पंचखाद्य करतो.
ते इथे कुणाला माहीत नसेल.
इथं पंचखाद्य कोणीच करत नाही लाह्याचं.
गणपतीचं विसर्जन केल्यावर नंतर पंचखाद्य वापर.
ज्वारीचे लाह्या असतात ना, त्या गुळाचा पाक करून त्यात 5 प्रकारचे जिन्नस सगळे म्हणजे काजू, खोबऱ्याचे तुकडे, शेंगदाणे सगळं घालून ते पाकात नुसते लाह्या फिरवायच्या.
ओके.
ते पंचखाद्य. आणि ते आमच्याकडे गणपती पोचवायला जाताना घेऊन जायला लागतं आणि येताना सगळ्यांना वाटत द्यायला लागतं.
ओके. शिदोरी बोलतात
नाही,
शिदोरी गणपतीला देतो.
वेगळं.
ठीक आहे.
हे गणपतीसोबत घेऊन जाणार टोपातनं आम्ही आणि गणपती बुडवून येताना सगळ्यांना वाटत येणार प्रसाद म्हणून गणपतीचा.
ओके. मंडळाच्या. हां. ओके.
असं. तर पारंपरिक जे जेवणाचे प्रकार आहेत ते सगळे तसेच करतो आम्ही, वेगळं काही नाही. टिपिकल जे लहानपणापासून खात आलो तसेच प्रकार. म्हणजे आज आता गणपती विसर्जन आहे तर बाबा आमच्याकडे म्हामणं म्हणतात त्याला. तर मग ते वाटाण्याची आमटी, वडे, नंतर मग एखादी भाजी कुठली, काही हवी तर बटाट्याची चीप, कापं वगैरे असं काही, कंदमूळ आज ऋषी असले, ऋषी पंचमी म्हणून मग कंदमूळ असतं.
कंदमूळ.
तर कालच्या दिवशी 25 म्हणजे 21 प्रकारच्या भाज्या घेऊन ती मिक्स भाजी, असे सगळे प्रकार म्हणजे जे मुद्दाम गावातून चालतात तेच ठेवलेले आहेत.
जे पारंपरिक चालू आहे ते तेच चालू ठेवलं आहे.
इकडचे प्रकार वेगळे नाही <laughs> असं.
आम्ही वेगळं हे बनवत नाही.
हां, म्हणजे इकडे कसं म्हटलं चला पुलाव करूया, हे करूया, ते करूया, तर ते नाही. तिकडे गावाला कसं पहिल्या दिवशी बाबा एक पुरणाचे जे हे करतात मोदक वगैरे तसे, किंवा मग उकडीचे, उकडीचे पण दुसऱ्या दिवशी तळणीचे, असे प्रत्येक 11 दिवस.
हं. हं. हां, म्हणजे प्रॉपर एका एक ज्या दिवशीचं ज्या महत्त्व आहे ज्या खाण्याला ते तुम्ही तसं खाता.
हां, तसं तसं. आता आज खीर असते कारण आज उंदीर दिवस आहे ना, मग ते खीर असते असं.
हं, हं, हं. ओके.
तशा प्रकारे आमच्याकडे चालतं सगळं. कारण ते प्रकार इतर खायला नाही मिळत ना आम्हाला.
हं.
अगदी आंबाड्याचं रायतं हा प्रकार जो आहे तो इथे कुणालाही माहीत नाही आहे.
हां, आंबाड्याचं आहे.
हं.
आंबाडा म्हणून एक आंबट पदार्थ हे मिळतं फळ इकडे, आणि इथे पण मिळतं, गावी पण मिळतं.
हं, हं.
पण त्याचं आम्ही खोबरं घालून रायतं करतो, आंबट गोड वगैरे. तर तो प्रकार इकडे खूप कमी लोकांना माहिती असतो. मग ते किंवा पंचामृत, ह्याचं मिरचीचं पंचामृत वगैरे, मग ते खोबरं काजू सगळं वाटून ते वाटण टाकून तसं करतात.
हं. ओके.
तर ते प्रकार इतर वेळी आपण कधीच करत नाही ना, मग ते ह्यावेळी करून खायचे असतात असं.
हं, हं.